गावाकडची आंबोळी कशी करतात ते तुम्हाला व्हिडिओ दाखवते, सहज आणि सोपी. हे बघा, डाळ आणि तांदूळ भिजत घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं, अशी पेस्ट करून घ्यायची.
व्हिडिओ करायला माझं चार्जिंग संपलं मोबाईलचं.
बारीक पेस्ट करून घ्यायची. तो ग्लो नाही झाला. बघा, भाजी काय केली या, वाटाणे आणि बटाट्याची भाजी केली आहे. आणि त्याच्या वाटाणे मस्तपैकी शिजवून घेऊन बटाटे मस्त केले, आंबोळ्या केल्या, चटणी केली. तो व्हिडिओ पूर्ण अपलोड करायला चार्जिंगच संपले. तुम्हाला व्हिडिओची रेसिपी पाहिजे असली तर मला कमेंट करा, तुम्हाला भाजीची चटणीची रेसिपी पाहिजे असली तर. आंबोळ्या अशा घालून घेतल्या तर भाजी आहे, आंबोळ्या किती छान झाल्यात. भाजी तर उत्तम झालेली आहे. तुम्हाला जर भाजीची रेसिपी पाहिजे असली तर प्लीज कमेंट करा. अशी ताट होतं, जेवण तर उत्तम लागत होतं. चला या खायला. चटणी बी खूप सुरेख झालती आणि आम्हाला अशी भाजी फार आवडते. ते सर्व बटाट्या भाजीची पूर्ण व्हिडिओ पाहिजे असला तर कमेंटमध्ये.